नमस्कार मित्रांनो, सातारा गोट फार्ममध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. आज महाराष्ट्र बेंदूर सण, बेंदूर सण तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज महाराष्ट्रामध्ये मोठ्या उत्साहात बेंदूर सण साजरा केला जातो. तुमच्याकडे कशा पद्धतीने साजरा केला जातो कमेंटमध्ये नक्की सांगा. आज आपण पण बेंदूर सण साजरा केला आहे. आपल्या शेळ्यांना गोंडा बांधून बेंदूर सण साजरा केलेला आहे. हे पहा, आपल्या बोकडांना पण त्यांच्या गळ्यामध्ये आपण गोंडा बांधलेला आहे. त्यांना आज खाण्यासाठी तुतीचा पाला बांधलेला आहे. आज आपली मुलगी पण आलेली आहे शेळ्यांना गोंडा बांधण्यासाठी. अशा पद्धतीने आपण बेंदूर सण साजरा करतो. आज आपली मुलगी पण आलेली आहे बेंदुरासाठी, आपल्या बोकडांना गोंडा बांधण्यासाठी. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, नवीन असणाऱ्यांनी सबस्क्राईब करा. असेच व्हिडिओ आपले पाहण्यासाठी सातारा गोट फार्मला लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. बेंदूर सणाच्या तुम्हाला व तुमच्या परिवाराला पुन्हा एकदा शुभेच्छा. तुमच्याकडे कसा साजरा करतात बेंदूर सण कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.